मंद्रूप पोलीस ठाण्याकडून वृक्षारोपण, गणेशोत्सवाची विविध पारितोषिके, रक्तदान शिबिर यांसारखे विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. जिल्ह्यात या पोलीस ठाण्याचे कार्य कौतुकास्पद आहे, असे प्रतिपादन जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी केले. मंगळवारी मंद्रूप पोलीस स्टेशनच्या परिसरात आयोजित कार्यक्रमात सोलापूर ग्रामीण पोलीस अंतर्गत मंद्रूप पोलीस ठाणे येथे आयोजित रक्तदान शिबिर आणि वृक्षारोपण कार्यक्रम, गणेशोत्सव स्पर्धा पुरस्कारांचे वितरण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना पोलीस अधीक्षक कुलकर्णी म्हणाले, मंद्रूप पोलीस ठाणे हे दक्षिण सोलापूर तालुक्यातील महत्वाचे पोलीस ठाणे असून कर्नाटक महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागातील लोकांचा संपर्क येत असतो. या भागातून सीना, भीमा या दोन नद्या वाहत असून येथील लोक गुण्यागोविंदाने राहत आहेत. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांच्या हस्ते विजेत्या गणेश मंडळांना पुरस्कार देण्यात आले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, पोलीस उपनिरीक्षक अमित करपे, पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे, मंद्रूप अप्पर तहसीलदार, नायब तहसीलदार जितेंद्र मोरे, सरपंच अनिता कोरे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी blood donor Siddheshwar blood bank centre Solapur, civil hospital blood group उपस्थित होते. पोलीस ठाण्याच्या वतीने सर्वोत्कृष्ट सामाजिक उपक्रम, सर्वोत्कृष्ट पारंपरिक आणि शिस्तबद्ध मिरवणूक, सर्वोत्कृष्ट पर्यावरणपूरक उपक्रम, एक गाव एक गणपती, विशेष सन्मान पुरस्कार अशा विभागात चांगले काम करणाऱ्या मंडळांची प्रथम, द्वितीय, तृतीय अशा पद्धतीने निवड करण्यात आली. या मंडळाला प्रशस्तीपत्र, ट्रॉफी आणि रोप असा विशेष सन्मानाने पुरस्कृत करण्यात आले. यावेळी पोलीस कर्मचारी, पोलीस पाटील, तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी इको नेचर क्लबचे डॉक्टर मनोज देवकर यांच्याकडून 1500 विविध झाडांच्या वृक्षांचे वाटप करण्यात आले.
आमचं मंद्रूप पोलीस स्टेशन आणि SDPO त्यांनी एक आज चांगलं नियोजन केलेले आहे. खास करून आता गणेशोत्सवाचं निमित्ताने इथं रक्तदान शिबिर आणि वृक्षारोपण पण कार्यक्रम ठेवलेले आहे. ह्याचं महत्त्व त्यांनी सांगितले, डॉक्टर्स पण इथं सगळ्यांनी सांगितले, बट मी 2-3 गोष्टी सांगू इच्छितो आणि हे एक सगळ्यांसाठी एक मेसेज पण जाईल. एक तर रक्तदान एक श्रेष्ठ दान आहे आणि ह्याच्यामध्ये डॉक्टर्सनी सांगितले, बट ह्याच्यामध्ये काय होते की तुमचं जे जुनं रक्त आहे ते दिल्यानंतर तुम्हाला नवीन रक्त उत्पन्न होते आणि तुमचं ऊर्जा, शरीराचं ऊर्जा पण वाढते. तर सगळ्यांनी कृपया जेवढं आता मी बघितले, आता नंबर्स घेतले तर 60 लोकांनी इथं रक्तदान केलेले आहे आणि हे अतिउत्तम आहे, शरीरासाठी पण उत्तम आहे आणि तुमचं नवीन शरीरामध्ये रक्त परत उत्पन्न होते, तर कमी होत नाही. ते जेवढं तुम्ही देणार, तर हेच मेसेज आहे की जेवढं तुम्ही देणार तेवढं जास्त होते. तसंच वृक्षारोपण असतील तर प्रत्येक लोकांनी वृक्षारोपण करायला पाहिजे. इथं बरेचसे लोक मला शेतकरी दिसत आहेत. किती लोक शेतकरी आहे? हात वर करा. सगळ्यांकडे शेती आहे. तर मी सांगतो की 2-3 उपयोग आम्ही सुरू केले होते. धाराशिवमध्ये तुम्हाला माहीत आहे, इथं धाराशिवमध्ये एकही नदी नाही आहे. तर इथं तर तुमचं नीरा नदी जाते, भीमा नदी आहे, ते संगम आहे. तर इथं तुमचं पाणी अतिउत्तम आहे. तर प्रत्येक शेतकरीला इथं चांगलं एक स्कोप पण आहे की तुम्ही शेतीमध्ये आणखी तुमचं उत्पन्न वाढवू शकता. तर आम्ही
जमलेले सगळे शांतताप्रिय आणि कायद्याचा सन्मान करणारे सगळे मंद्रुपचे नागरिक, या ठिकाणी हा जो कार्यक्रम आहे तो आदरणीय पोलीस अधीक्षक सर अतुल कुलकर्णी सर यांच्या संकल्पनेमधून हा कार्यक्रम राबवला जातोय. या ठिकाणी वृक्षारोपण, रक्तदान शिबिर आणि गणेशोत्सव मंडळ यांना जी पारितोषिकं मिळाली होती त्यांचा सन्मान करणे असं त्रिवेणी संगमाचा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाच्या मागे एक पार्श्वभूमी आहे की आदरणीय SP sir यांची जी पॉलिसी आहे की समाज अभिमुख आणि पर्यावरणपूरक अशा पद्धतीने उपक्रम राबवायचे आणि त्या माध्यमातून प्रशासन आणि जनता यांच्यामध्ये जी दरी आहे ती दरी कमी करायची, जनता शासन यांची भागीदारी निर्माण करायची आणि त्याच्या आधारे प्रशासन हे जनता अभिमुख, जनता केंद्रीय करायचं आणि सुशासन त्याच्यामधून आपल्याला तयार करता येईल अशी सरांची संकल्पना आहे. या संकल्पनेचा भाग म्हणून वृक्षारोपण आणि रक्तदान शिबिर, त्याचप्रमाणे गणेश मंडळांचा सत्कार हा याचा भाग आहे. याची जी थीम आहे ती महत्त्वाची गोष्ट अशी की एक वृक्ष जगवला तर एक कुटुंब जगतं आणि कुटुंब जगलं तर एक समाज, एक गाव जगतं असं म्हटलं जातं. UNFCCC याचा जो जागतिक अहवाल आहे तर त्यांनी असं म्हटलं की tree plantation is key to world saving world, म्हणजे जे जागतिक हवामान वाढ, तापमान वाढ झालेली आहे आणि हरितगृह वायू हा जो परिणाम झालेला आहे हा जर थांबवायचा असेल तर ट्री प्लांटेशन हा अतिशय महत्त्वपूर्ण एक घटक आहे असं त्यांनी म्हटलंय. आपल्या ऐतिहासिक संदर्भामधून असं म्हणता येईल की आपण म्हणतो की मानव सेवा हीच ईश्वर सेवा आहे आणि रक्तदान ही एक प्रकारे मानव सेवा आहे, कारण त्याच्यामुळे एका माणसाचे प्राण वाचतात. तर अशा संकल्पना याच्या मागे आहेत आणि ह्या कार्यक्रमामध्ये जे नागरिक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि आपल्या सर्वांना एक संदेश देतो.
आज हे भव्य रक्तदान शिबिर व वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यासाठी मी सोलापूर ग्रामीण पोलीस, मंद्रूप पोलीस ठाणे यांचे खूप खूप आभार मानते. आपण सर्वांना जसे की माहीत आहे, रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान म्हणून मानले जाते. तर रक्तदानाचं असं खूप महत्त्व आहे. जसं की आपल्या रुग्णालयामध्ये रक्तस्रावाचे खूप सारे पेशंट्स येतात, ॲनिमिया नावाचा आजार असतो, थॅलेसिमिया, अशा पेशंटला <clears throat> रक्तदानाची खूप गरज असते. पण आपण जर रक्तदान करून त्यांना रक्तपुरवठा केला तर त्यांचं जीवनदान म्हणजे त्यांना एक नवीन जीवन मिळू शकतं, जीवनदान मिळतं बऱ्याचशा पेशंटना. तर मी इथे बसलेल्या सर्वांना विनंती करते खूप साऱ्यांना की स्वइच्छेने येऊन सर्वांनी रक्तदान करा, त्याचा खूप फायदा होतो. बऱ्याच जणांना असं वाटतं की रक्तदान केल्याने मला कमजोरी येईल का किंवा मला काही त्रास होईल का, पण असं काही होत नसतं. कोणालाही रक्तदान केल्याने कमजोरी वगैरे असं काही होत नाही. तर त्याची तुम्ही कधीही काळजी नका करू. बरेच जण इथं असे आहेत की त्यांनी खूप वेळा रक्तदान केलेलंही आहे, त्यांचे मी खूप आभार मानते. जे कोणी पहिल्यांदा रक्तदान करत आहेत किंवा ज्यांना करायची इच्छा आहे त्यांनी स्वइच्छेने खरेच रक्तदान करा. आज मी म्हणजे सर्वांना एवढंच सांगेन की तुमचं एक रक्तदान बऱ्याच जणांचं जीव वाचवू शकतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.